नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, RVD Academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र पोलीस भरती या ठिकाणी अतिसंभाव्य सामान्य ज्ञानचे प्रश्न घेतलेले आहेत. हे सर्व प्रश्न येणाऱ्या परीक्षेसाठी खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला पहा, महात्मा गांधी यांचे राजकीय गुरु खालीलपैकी कोण होते? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील गोपाळकृष्ण गोखले. पहा, महात्मा गांधी यांचे राजकीय गुरु होते. प्रश्न क्रमांक दुसरा पहा, छत्रपती शिवाजी महाराजांच्या अष्टप्रधान मंडळामध्ये सेनापती खालीलपैकी कोण होते? छत्रपती शिवाजी महाराजांच्या अष्टप्रधान मंडळामध्ये सेनापती खालीलपैकी कोण होते? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील हंबीरराव मोहिते. हे पहा छत्रपती शिवाजी महाराजांच्या बघा अष्टप्रधान मंडळामध्ये सेनापती होते. प्रश्न क्रमांक तिसरा पहा, खालीलपैकी बघा रूपांतरित खडक यापैकी कोणता खडक आहे? बघा, या ठिकाणी 4 खडक आहेत. या 4 खडकापैकी कोणता एक खडक आहे जो खडक रूपांतरित खडक या प्रकारचा तो खडक आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील संगमरवर हा खडक पहा रूपांतरित खडक या प्रकारचा तो खडक आहे. प्रश्न क्रमांक चौथा पहा, गंगटोक खालीलपैकी कोणत्या राज्याची? बघा, गंगटोक बघा हे शहर खालीलपैकी कोणत्या राज्याची राजधानी आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 राहील बघा सिक्कीमची राजधानी बघा गंगटोक. ऑप्शन क्रमांक 4 आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, जागतिक पर्यावरण दिन खालीलपैकी कोणत्या दिवशी असतो? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 4 राहील 5 जून. बघा, या दिवशी बघा जागतिक पर्यावरण दिन असतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मतदाराच्या बोटावर लावण्यात येणाऱ्या शाईमध्ये खालीलपैकी कशाचा वापर? बघा, मतदाराच्या बोटावर लावण्यात बघा येणाऱ्या शाईमध्ये खालीलपैकी कशाचा वापर हा केला जातो? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील बघा सिल्वर नायट्रेट बघा यांचा प्रामुख्याने वापर हा केला जातो. प्रश्न क्रमांक 7वा पहा, भारूड हा रचना प्रकार कोणत्या संतांनी रूढ केलेला प्रकार आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील संत एकनाथ महाराज यांनी पहा भारूड हा रचना प्रकार रूढ केलेला प्रकार आहे. प्रश्न क्रमांक 8वा बघा, पानिपत हे ठिकाण खालीलपैकी कोणत्या राज्यामधलं? बघा, पानिपत हे ठिकाण खालीलपैकी कोणत्या राज्यामधलं ठिकाण आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 राहील पानिपत हे ठिकाण हरियाणा या राज्यामधलं ते ठिकाण आहे. प्रश्न क्रमांक 9 पहा, केरळमधलं अभयारण्य. बघा, केरळमधलं खालीलपैकी कोणतं एक अभयारण्य आहे जे की हत्तींसाठी या ठिकाणी प्रसिद्ध आहे? बघा, पेरियार बघा हे अभयारण्य हत्तींसाठी बघा प्रसिद्ध असलेलं अभयारण्य आहे.
प्रश्न क्रमांक पुढचा बघा, जगामधले सर्वात मोठे बेट खालीलपैकी, जगामधलं बघा सर्वात मोठे बेट खालीलपैकी कोणतं बेट आहे? बघा ग्रीनलँड बघा हे बेट जगामधलं बघा सर्वात मोठे बेट आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सजीवामधला बघा अत्यंत सावकाश होणारा क्रमिक बदल म्हणजेच खालीलपैकी काय असतो? बघा सजीवामधला बघा अत्यंत सावकाश होणारा बघा क्रमिक बदल म्हणजे उत्क्रांती या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्रामध्ये बघा सर्वात जास्त मॅग्नीजचे साठे खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये प्रामुख्याने आढळतात? बघा महाराष्ट्रामध्ये बघा सर्वात जास्त बघा मॅग्नीजचे साठे हे नागपूर आणि गोंदिया जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त मॅग्नीजचे साठे आढळतात. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, वेरूळ येथील कैलास लेणी खालीलपैकी कोणत्या राजघराण्याच्या काळामध्ये कोरले गेलेल्या लेणी आहेत? बघा वेरूळ येथील बघा कैलास लेणी बघा राष्ट्रकूट घराण्याच्या काळामध्ये कोरल्या गेलेल्या लेणी आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सन 1857चे भारतीय स्वातंत्र्य समर हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिलेला ग्रंथ आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 विदा सावरकर यांनी पहा हा लिहिलेला ग्रंथ आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, काजू संशोधन केंद्र खालीलपैकी काजू संशोधन केंद्र खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? बघा काजू संशोधन केंद्र बघा वेंगुर्ला सिंधुदुर्ग या ठिकाणी बघा काजू संशोधन केंद्र आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, विद्युत प्रवाह मोजण्याचं एकक खालील विद्युत प्रवाह मोजण्याचं एकक खालीलपैकी कोणतं एकक आहे? बघा ॲमीटर बघा या एककामध्ये पहा विद्युत प्रवाह या ठिकाणी मोजला जातो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, घटक राज्यांच्या सीमा बदलण्याचे अधिकार खालीलपैकी किंवा घटक राज्यांच्या सीमा बदलण्याचे अधिकार खालीलपैकी कोणाला असतात? बघा या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 4 राहील. भारतीय संसदेला बघा घटक राज्यांच्या सीमा बदलण्याचे अधिकार असतात. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, विक्रम हे उपग्रह दळणवळण केंद्र पुणे जिल्ह्यामध्ये कोणत्या ठिकाणी आहे? विक्रम बघा हे उपग्रह दळणवळण केंद्र आहे पुणे जिल्ह्यामध्ये कोणत्या ठिकाणी आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा आरवी या ठिकाणी पहा उपग्रह दळणवळण केंद्र आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्रामध्ये बघा CIDचं मुख्यालय बघा महाराष्ट्रामध्ये बघा CIDचं मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? बघा पुणे या ठिकाणी पहा महाराष्ट्रामध्ये CIDचं या ठिकाणी मुख्यालय आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, लाला हरदयाळ यांनी गदर संघटनेची स्थापना खालीलपैकी कोणत्या ठिकाणी केली होती? बघा लाला हरदयाळ बघा गदर संघटनेची स्थापना पहा अमेरिकेमध्ये बघा त्यांनी गदर संघटनेची स्थापनाही केली होती. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, आशिया खंडामधला सर्वात मोठा साखर कारखाना वसंतदादा पाटील बघा हा साखर कारखाना आहे खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? बघा सांगली या ठिकाणी बघा आशिया खंडामधला सर्वात मोठा साखर कारखाना वसंतदादा बघा पाटील बघा सहकारी साखर कारखाना बघा सांगली या जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक 23 पहा, आगा खान पॅलेस खालीलपैकी बघा आगा खान पॅलेस कोणत्या ठिकाणी आहे?
बघा आगा खान पॅलेस बघा पुणे या ठिकाणी आगा खान पॅलेस आहे. प्रश्न क्रमांक 24 बघा, भारतामध्ये बघा हरित क्रांतीला सुरुवात खालीलपैकी बघा भारतामध्ये बघा हरित क्रांतीला सुरुवात खालीलपैकी कोणत्या वर्षी झालेली आहे? बघा सन 1965 या वर्षी बघा हरित क्रांतीला सुरुवात ही झालेली आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, आल्प्स या पर्वतरांगा खालीलपैकी बघा आल्प्स पर्वताच्या उत्तर भागामध्ये खालीलपैकी कोणत्या प्रकारची वारे वाहतात? बघा आल्प्स या पर्वतरांगा बघा युरोप खंडामध्ये आहेत. बघा आल्प्स पर्वताच्या बघा उत्तर भागामध्ये कोणत्या प्रकारचे वारे वाहतात? बघा या ठिकाणी फॉन या प्रकारचे वारे वाहतात. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, रस्किन बॉन्ड हे खालीलपैकी कशासाठी प्रसिद्ध आहेत? बघा रस्किन बॉन्ड बघा हे लेखक ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, आहारामधील बघा ऊर्जेचा प्रमुख स्रोत खालीलपैकी कोणता आहे? बघा आहारामधील बघा ऊर्जेचा बघा प्रमुख स्रोत म्हणजे बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 कर्बोदके बघा आहारामध्ये ऊर्जेचा प्रमुख स्रोत आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, वातावरणामध्ये बघा नायट्रोजन या वायूचं प्रमाण खालीलपैकी किती टक्के आहे? बघा वातावरणामध्ये बघा नायट्रोजन या वायूचं प्रमाण बघा या ठिकाणी 78% बघा वातावरणामध्ये नायट्रोजन या वायूचं प्रमाण आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अखिल भारतीय सेवा यांची तरतूद खालीलपैकी कोणत्या कलमानुसार बघा अखिल भारतीय सेवा बघा यांची तरतूद भारतीय राज्यघटनेमध्ये कोणत्या कलमाच्या अंतर्गत केलेली आहे? बघा कलम 312 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा नेरी ही संस्था खालीलपैकी कोणत्या ठिकाणी? नेरी बघा नेरी ही संस्था पहा नागपूर या ठिकाणी बघा नेरी ही संस्था आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, इंदू प्रकाश या साप्ताहिकाचे संपादक खालीलपैकी कोण आहेत? बघा इंदू प्रकाश बघा या साप्ताहिकाचे संपादक पहा विष्णुशास्त्री पंडित बघा इंदू प्रकाश या साप्ताहिकाचे संपादक आहेत. प्रश्न क्रमांक पुढं, पाणी पंचायत ही संकल्पना खालीलपैकी कोणी विकसित केलेली? बघा पाणी पंचायत बघा पाणी बघा प्रश्न परीक्षेमध्ये विचारला होता, विलासराव साळुंके बघा यांनी बघा विकसित केलेली ती संकल्पना आहे. प्रश्न क्रमांक पुढचा, कलेक्टर जॅक्सनचा वध करणारा क्रांतिकारक बघा कलेक्टर जॅक्सनचा वध करणारा क्रांतिकारक खालीलपैकी कोण होता? बघा या ठिकाणी कलेक्टर जॅक्सनचा वध करणारा बघा क्रांतिकारक बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 1 राहील, अनंत लक्ष्मण कानेरे या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक बघा, विद्युत इस्त्रीचं कार्य खालीलपैकी कोणत्या नियमावर असते? बघा विद्युत इस्त्रीचं कार्य कोणत्या नियमावर असते? बघा या ठिकाणी जूलचा नियम या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खालीलपैकी कोणती सामुद्रधुनी अंदमान समुद्र आणि जावा समुद्र यांना जोडणारी बघा अंदमान समुद्र व जावा समुद्र यांना जोडणारी आहे? बघा कोणती सामुद्रधानी? बघा मल्लाक्का समुद्रधानी या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सागर जलाची क्षारता सरासरी खालीलपैकी किती टक्के असते?
बघा सागर जलाची बघा सरासरी क्षारता बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, 35% बघा सागर जलाची या ठिकाणी सरासरी क्षारता असते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतामधलं बघा सर्वात मोठे खाऱ्या पाण्याचं सरोवर खालीलपैकी कोणतं आहे? बघा भारतामध्ये बघा सर्वात मोठे बघा खाऱ्या पाण्याचं सरोवर बघा चिल्का जे की ओरिसा या राज्यामध्ये आहे. भारतामधलं सर्वात मोठे खाऱ्या पाण्याचं सरोवर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, जागतिक लोकसंख्येमध्ये भारताचा जगामध्ये खालीलपैकी कितवा क्रमांक लागतो? बघा जागतिक लोकसंख्येमध्ये बघा भारताचा जगामध्ये या ठिकाणी बघा पहिला क्रमांक लागतो. प्रश्न क्रमांक 39 पहा, जर्मनी या देशाची राजधानी खालीलपैकी कोणती आहे? बघा जर्मनीचे बघा बर्लिन या ठिकाणी जर्मनी या देशाची राजधानी आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पोंगल हा सण खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये साजरा? बघा पोंगल हा सण बघा पोंगल हा सण बघा बघा पोंगल हा सण बघा तामिळनाडू या राज्यामध्ये बघा साजरा केला जाणारा तो सण आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश वयाच्या किती वर्षापर्यंत पदावर बघा सर्वोच्च न्यायालयाचे बघा न्यायाधीश बघा किती वर्षापर्यंत बघा पदावर राहू शकतात? बघा सर्वोच्च न्यायालयाचे बघा न्यायाधीश बघा वयाच्या बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 बघा 65 वर्षापर्यंत बघा पदावरती राहू शकतात. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतीय राज्यघटनेमधलं कोणतं कलम हे घटना दुरुस्ती या प्रक्रियेसंबंधीचं कलम आहे? बघा भारतीय राज्यघटनेमध्ये बघा कोणतं कलम बघा घटना दुरुस्ती बघा कलम 368 बघा हे कलम बघा भारतीय राज्य घटना दुरुस्ती यांच्या संबंधीचं कलम आहे. प्रश्न क्रमांक बघा, जागतिक बँकेचं मुख्यालय बघा जागतिक बँकेचं मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? बघा वॉशिंग्टन या ठिकाणी वर्ल्ड बँक ऑफ वॉशिंग्टन म्हणजे बघा वॉशिंग्टन या ठिकाणी जागतिक बँकेचं मुख्यालय आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मुडदूस हा रोग कोणत्या जीवनसत्वाच्या अभावी होणारा रोग आहे? मुडदूस हा रोग बघा मुडदूस हा रोग पहा ड जीवनसत्वाच्या अभावी होणारा रोग आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, नायगाव हे अभयारण्य खालीलपैकी कशासाठी प्रसिद्ध आहे? बघा नायगाव बघा हे अभयारण्य मोरांसाठी या ठिकाणी ते प्रसिद्ध आहे. प्रश्न क्रमांक H1N1 हा विषाणू खालीलपैकी कोणत्या रोगासंबंध H1N1 हा विषाणू खालीलपैकी कोणत्या रोगासंबंधीचा विषाणू? H1N1 बघा H1N1 swine flu यांच्या संबंधित या ठिकाणी विषाणू आहे. प्रश्न क्रमांक बघा, ऑर्निथॉलॉजी हे शास्त्र खालीलपैकी कशा संबंधीचं शास्त्र आहे? बघा ऑर्निथॉलॉजी बघा हे शास्त्र बघा पक्ष्यांचा अभ्यास यांच्या संबंधीचं शास्त्र आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, CH4 बघा ही रासायनिक संज्ञा खालीलपैकी कोणत्या वायूसाठी वापरतात? CH4 बघा ही रासायनिक संज्ञा बघा CH4 बघा ही रासायनिक संज्ञा बघा मिथेन या वायूसाठी वापरतात. प्रश्न क्रमांक पुढचा, अमृतानुभव या ग्रंथाची रचना खालीलपैकी कोणी केलेली आहे? बघा, अमृतानुभव बघा या ग्रंथाची रचना पहा संत ज्ञानेश्वर महाराजांनी पहा अमृतानुभव या ग्रंथाची रचनाही केलेली आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, यापैकी कोणते पुस्तक बघा डॉक्टर APJ Abdul Kalam यांनी लिहिलेलं पुस्तक आहे? बघा, विंग्स ऑफ फायर म्हणजे अग्निपंख बघा या नावाचं पुस्तक डॉक्टर APJ Abdul Kalam यांनी ते पुस्तक लिहिलेलं त्यांनी पुस्तक आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, आशिया खंडामधला बघा अतिशय मानाचा प्रति नोबेल पुरस्कार म्हणून खालीलपैकी कोणता पुरस्कार हा ओळखला जातो? बघा, आशिया खंडामधला बघा अतिशय मानाचा रमन मॅगसेसे हा पुरस्कार बघा प्रति नोबेल पुरस्कार म्हणून या ठिकाणी ओळखला जातो. प्रश्न क्रमांक बघा, म्यानमार या देशाची राजधानी खालीलपैकी बघा म्यानमार या देशाशी बघा म्यानमारची बघा राजधानी बघा माली आहे. म्यानमार या देशाशी खालीलपैकी कोणत्या एका राज्याची सीमा ही भिडलेली नाही? बघा, भिडलेली नाही म्हणते हिमाचल प्रदेश या ठिकाणी राज्य बघा या ठिकाणी बघा सीमा ही भिडलेली नाही. प्रश्न क्रमांक पुढचा, खालीलपैकी कोणता देश ब्रिक्स या संघटनेचा सदस्य देश नाही? बघा, ब्रिक्स संघटनेमध्ये बघा एकूण 8 देश आहेत. बघा, खालीलपैकी कोणता एक देश बघा ब्रिक्स संघटनेचा या ठिकाणी सदस्य देश नाही? बघा, दक्षिण कोरिया बघा ब्रिक्स या संघटनेचा सदस्य देश नाही. प्रश्न क्रमांक पुढा, राष्ट्रीय संरक्षण दिन खालीलपैकी कोणत्या दिवशी असतो? राष्ट्रीय संरक्षण दिन बघा 4 मार्च या दिवशी पहा राष्ट्रीय संरक्षण दिन असतो. प्रश्न क्रमांक बघा, मयुराक्षी हा जलसिंचन प्रकल्प खालीलपैकी बघा मयुराक्षी हा बघा जलसिंचन प्रकल्प कोणत्या राज्यामध्ये आहे? मयुराक्षी पश्चिम बंगाल या राज्यामध्ये या ठिकाणी जलसिंचन प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, एव्हरेस्ट शिखर सर करणारी पहिली अपंग महिला खालीलपैकी बघा एव्हरेस्ट शिखर सर करणारी पहिली अपंग महिला खालीलपैकी कोण आहे? बघा, अरुणिमा सिन्हा या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक बघा, गांधी सागर बघा हे धरण खालीलपैकी कोणत्या नदीवरचं धरण आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्वांनी व्हिडिओला एक लाईक करायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील.